नमस्कार, Everyday Malvaniमध्ये स्वागत आहे. आज मी बनवणार आहे कोकणमध्ये मिळणारे कंदमूळ चिना, सुरण आणि ओल्या वाटाण्याची उसळ. हे आहे कोकणमध्ये मिळणारे कंदमूळ चिना. साल काढल्यानंतर हे कंदमूळ भेंडीच्या भाजीसारखं चिकट लागतं. याची चव सुरणाच्या भाजीसारखीच असते. तुमच्याकडे याला काय म्हणतात नक्की कमेंटमध्ये सांगा. या कंदमुळाची वरची साल काढून आतला सफेद भाग भाजीसाठी वापरायचा आहे. हे कंदमूळ तुम्हाला बाजारात नाही भेटलं तर सुरणाची भाजी तुम्ही या पद्धतीने बनवून बघा, खूप सुंदर होईल. आता या कंदमुळाची सालं काढून झाली आहेत. आता याला चिरून एकदा धुवून घ्यायचं आहे. इथे मी थोडं सुरण घेतलं आहे, याची पण साल काढून चिरून घ्यायचं आहे. इथे पाव किलो ओले वाटाणे 5 मिनिट गरम पाण्यामध्ये उकळत ठेवलेले आहेत. अर्धा चमचा मीठ घातला आहे. वाटप किंवा ग्रेव्ही बनवण्यासाठी इथे मी 1 कांदा, 1 इंच आलं, 8 लसूण पाकळ्या, अर्धा नारळाचं ताजं खोबरं आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करून आलं आणि लसूण भाजून घ्यायचे आहे. कांदा घातला आहे. कांदा भाजत आला की कोथिंबीर घालायची आहे आणि कोथिंबीर नरम पडेपर्यंत भाजायचं आहे. कांदा प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करून खोबरं भाजून घ्यायचं आहे.
भाजलेलं कांदा, खोबरं, आलं, लसूण मिक्सरमध्ये घालून बारीक वाटून घ्यायचं आहे. आता आपलं वाटप तयार आहे. वाटाणे शिजून घेतलेले आहेत आणि कंदमूळ आणि सुरण कापून घेतलेलं आहे. कढईमध्ये 10 चमचे तेल गरम केलं आहे. गरम तेलामध्ये कापून घेतलेलं कंदमूळ चिना घालायचं आहे. छान कुरकुरीत फ्राय झाल्यावर प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे तेलामध्ये सुरण घालून ते सुद्धा छान भाजून घ्यायचं आहे. सुरणसुद्धा तेलामध्ये छान कुरकुरीत झाल्यावर काढून घ्यायचं आहे. आता कढईत उरलेलं हेच तेल आपल्याला फोडणीसाठी वापरायचं आहे. उरलेलं हे तेल मी कढईमध्ये गाळून घेतलेलं आहे. नाही गाळून घेतलं तरी चालेल. आता तेलामध्ये 4 ठेचलेल्या लसूणच्या पाकळ्या, 5 कढीपत्ता आणि अर्धा कांदा घालायचा आहे. कांदा लसूण भाजल्यानंतर अर्धा चमचा हळद घालायची आहे. 1.5 चमचा मालवणी मसाला घातला आहे. 1 चमचा मीठ घातला आहे. शिजवून घेतलेले वाटाणे घातले आहेत. फ्राय केलेले चिना, कंदमूळ आणि सुरण घातलं आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे.
पाव ग्लास पाणी घालायचं आहे. झाकण ठेवून 3 मिनिट शिजवायचं आहे. 3 मिनिटांनंतर भाजी सॉफ्ट झालेली दिसेल. अर्धा चमचा गरम मसाला घातला आहे. एक कोकम घातलेला आहे. अर्धा चमचा गूळ घातला आहे. कांदा खोबऱ्याचं वाटप इथे घालायचं आहे. पाव ग्लास पाणी घातलेलं आहे. ग्रेव्ही तयार करण्यासाठी अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. 2 मिनटं ग्रेव्हीला उकळ येऊ द्यायची आहे. खूप टेस्टी अशी कंदमूळ चिना, सुरण आणि ओल्या वाटाण्याची उसळ तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.